नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता पंधराशे रुपये मिळणार नाही. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, राज्यातील लाडके बहीण योजनेचा पात्र लाभार्थी महिलांसाठी महत्त्वाची बातमी आहे. सध्या राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना जूनचा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा लागलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याबाबत राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. सध्या राज्यभरातील अनेक सरकारी कर्मचारी महिलांना लाभापासून अपात्र ठरवण्यात येत आहे. बघा तर मंडळी, या प्रक्रियेमुळेच मे महिन्याचा हप्ता मिळण्यासाठी महिलांना विलंब झालेला आहे. त्यातच आता आदिती तटकरे यांनी सांगितले आहे की राज्यभरातील ज्या सरकारी कर्मचारी महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी लाभ घेतलेला आहे त्यांना या योजनेमधून अपात्र ठरवण्याचे काम देखील सुरू आहे. अजून आठ लाख सरकारी कर्मचारी महिलांच्या अर्जाची पडताळणी बाकी आहे आणि ही प्रक्रिया सध्या वेगाने चालू आहे. ही प्रक्रिया पूर्ण होताच लाडकी बहिणींना जून महिन्याचा हप्ता देखील मिळणार आहे. परंतु राज्यातील काही महिला या योजनेमधून अपात्र ठरवण्यात येत आहेत. त्या महिलांना आता जून महिन्याचा हप्ता मिळणार नाही. बघा तर मंडळी, राज्यातील ज्या लाडक्या बहिणींनी निकषामध्ये बसत नसताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे, तसेच ज्यांनी अटी आणि शर्तीचे उल्लंघन करून या योजनेचा लाभ घेतलेला आहे, अशा महिलांना देखील पुढील हप्ता मिळण्यासाठी अडचणी येऊ शकतात. कारण की सरकारकडून लाडक्या बहिणीच्या अर्जाची पडताळणी प्रक्रिया ही कायमच सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. यामुळे सरकारी कर्मचारी वर्गामधील महिलांसोबतच ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेच्या नियमाचे उल्लंघन करून हप्ते मिळवलेले आहेत अशा महिलांना देखील अपात्र ठरवून यापुढील हप्ते मिळणार नाहीत. म्हणजेच जूनचा हप्ता देखील अशा महिलांना मिळणार नाही. बघा तर मंडळी, लाडकी बहीण योजना सुरू करत असताना सरकारकडून काही निकष निश्चित करण्यात आलेले होते आणि वेळोवेळी नवीन शासन निर्णय जारी करून यामध्ये यामध्ये बदल देखील करण्यात आलेले आहेत. आणि या निकषामध्ये या महिला बसत आहेत त्यांनाच त्या योजनेचा लाभ घेता येणार आहे आणि ज्या महिलांनी या योजनेचा निकष बाहेर जाऊन देखील लाभ घेतलेला आहे अशा महिलांचे अर्ज बाद ठरवण्यात आलेले आहेत. आतापर्यंत लाखो महिलांना या योजनेच्या लाभातून वगळण्यात आलेला आहे. बघा तर मंडळी, महाराष्ट्रातील रहिवासी असणाऱ्या महिलांनाच लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. राज्यातील एकवीस ते साठ वयोगटातील महिलांचं लाडक्या बहीण योजनेच्या लाभासाठी पात्र आहेत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभ घेणाऱ्या महिलांनी इतर समक्ष कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेतलेला नसावा. पी एम किसान योजना किंवा नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत नाहीत असणाऱ्या महिलांना पाचशे रुपये जमा करण्यात येत आहेत. बघा तर मंडळी, सरकारी कर्मचारी महिलांना देखील लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेता येत नाही आणि ज्या महिलांनी नियमांचे उल्लंघन करून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा महिलांना वगळण्याची प्रक्रिया सरकारकडून सुरू आहे. महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाखपेक्षा कमी असावेत आणि जर हे उत्पन्न जास्त असेल तर महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्या महिलांकडे चार चाकी वाहने आहेत अशा महिलांना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. अशा महिलांना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरत नाहीत आणि जर लाभ घेतला तरी देखील सरकाराकडून तपासणी करण्याचे काम सुरू आहे. बघा तर मंडळी, राज्य सरकाराकडून अनेक लाडकी बहीण योजनेचे अर्ज बाद ठरवण्याचे काम सुरू आहे, कारण मागे लाडकी बहीण योजनेच्या नावावरती अनेक मोठे उघडकीस आलेले आहेत. त्यामुळे सरकाराकडून वेळोवेळी लाडक्या बहिणीच्या अर्जाची तपासणी करण्याचे काम करण्यात येत आहेत आणि यामध्येच राज्यातील सरकारी कर्मचारी गट क आणि ड या वर्गातील महिला देखील या योजनेमध्ये लाभार्थी असल्याचे समोर आलेले आहे. त्यामुळे सध्या विशेष सरकारी कर्मचारी महिलांची अडचणी पडताळणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.